त्या दुपारी चिमुकली परत आली नाही. मालेगावजवळच्या छोट्याशा डोंगराळे गावातील ती साधी दुपार होती. हवा शांत, रस्ते ओस, कधीमधी कुत्र्याचं भुंकणारा आवाज आणि घराघरातून जेवणाचा वास. गावात काहीच वेगळं नव्हतं, पण एका घरात एक छोटं पाखरू आजही नेहमीसारखंच अंगणात खेळत होतं. ती चिमुकली 3 वर्षाची. घराच्या दारापासून काही पावलं दूर जिथे रोज खेळायची. घरात आई भांडी, कपडे, जेवण अशा सगळ्या कामात गढलेली. वडील सकाळीच घरातून बाहेर गेले होते. आजी आजोबा देखील शेतावर गेले होते. त्या घरातला प्रत्येक व्यक्ती आपल्या धावपळीत गुंतला होता आणि त्या सर्वांच्या विश्वासातच एकच गोष्ट होती, ती तर घरासमोरच खेळते, 2 मिनिटं बघायचं राहिलं तर काही बिघडत नाही. पण देव कधी कुठे वळण घेतो हे कोणालाच कळत नाही. नेहमीसारखी खेळत होती ती, पण त्या दिवशी तिच्या खेळात एका व्यक्तीने नजर लावली होती. शेजारील 22-23 वर्षाचा मुलगा. गावात सगळ्यांना ठाऊक होतं की तो तापट, हट्टी आणि बेजबाबदार आहे. काही दिवसांपूर्वी तर त्याचं त्या चिमुकलीच्या वडिलांशी मोठं भांडण झालं होतं. दोघांचं शिवाशापापर्यंत प्रकरण गेलं होतं आणि गावात त्याचं सर्वांसमोर अपमानही झाला होता. त्या दिवसापासूनच तो आतून जळत होता. अपमानाचा बदला, मनातल्या मनात रागाचा धूर आणि विकृत अवस्था करणाऱ्या भावना त्याच्या डोक्यात एकत्र येत होत्या. ती मुलगी मात्र त्याला भाऊ म्हणून ओळखत होती. तिच्या भाबडेपणात धोका ओळखण्याची ताकद नव्हती. तो तिच्याकडे गेला, हसला, हातात चॉकलेट दिलं. तिने काहीही विचार न करता चॉकलेट घेतलं. चल माझ्या घरी, नवीन खेळणी दाखवतो, असं म्हणून तो तिला घेऊन गेला. चूक इथेच झाली आणि सगळं एका क्षणात अंधारात पडलं. त्या घरात गेल्यावर त्याच्या मनात जमलेला राग, अपमान, विकृत इच्छेचं वादळ फुटलं. त्याला फक्त बदला दिसत होता. त्या लहान मुलीवर त्याने अत्याचार केला आणि एका क्षणी त्यालाही समजलं नाही की तो स्वतःहूनही किती मोठ्या पापात ओढला गेला आहे. तो हादरला, घाबरला. ती रडत होती, बाहेर गेली तर सगळं सांगेल या भीतीनं त्याने तिचं तोंड दाबलं आणि त्याच्या हातून तिचं आयुष्य संपलं. इकडे आईने अचानक अंगणात पाहिलं, चिमुकली नव्हती. अगं कुठे गेली तू? हा तिचा पहिला आवाज. तिने शेजारी शोधलं. तिची धडधड वाढली. ती आता ओरडू लागली, रडू लागली. तिची चिमुकली भेटत नव्हती.
या सगळ्यानंतर तो इतक्या भीतीत होता की त्याने तिचं शरीर आपल्या घरात ठेवण्याची हिंमत केली नाही. रात्री अंधार पडताच तो लहान शरीर उचलून गावाच्या बाजूच्या टॉवरजवळ नेऊन टाकतो. झाडाझुडपात ढकलून टाकतो. काहीच दिसणार नाही असं त्याला वाटतं. गावात भीती पसरली. पहिली शंका आली शेजारच्या त्या मुलावर, कारण सकाळी कोणीतरी त्याला तिच्याकडे बघताना पाहिलं होतं. त्याच्या घरात गेले, पण तो म्हणाला, मी काही पाहिलं नाही, मी घराबाहेर होतो. तो घाबरलेला होता, हात थरथरत होते. इकडे गावात सगळ्यांना कळलं होतं. पुरुष पळाले, स्त्रिया ओरडत फिरू लागल्या. कुणी विहिरीत बघितलं, कुणी तल्याकडे, कुणी जंगलाच्या दिशेने धावलं. ती चिमुकली कुठेच नव्हती. पोलिसांना बोलवलं गेलं. गाव रात्रीपर्यंत धावत राहिला. पोलीस जीवाचं रान करून तिला शोधत होते. आई ओरडत राहिली. वडील येता येता वेडे झाले. आणि मग रात्री उशिरा एक गावकरी मोबाईल टॉवरजवळ गेला. तिथं काहीतरी पांढऱ्यासारखं दिसलं. तो जवळ गेला आणि त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. अरे, इथे आहे, इथे आहे ती! त्याची किंकाळी गावभर पसरली. लोक धावत आले आणि तिथं जे दिसलं त्या गावचं हृदय चिरून गेलं. ती चिमुकली जमिनीवर पडलेली. छोटं शरीर, निशब्द, निरागस चेहरा दगडाने चेचलेला, अंगावर जखमा, रक्ताळलेलं तोंड आणि तिच्या लहानशा जगाचा अंत करणारी निर्दयी शांतता. आई तिथे धावत आली आणि कोसळली. सगळा गाव सुन्न झाला. पोलीस आले, तपास सुरू झाला आणि तिच्या शरीरावरून मिळालेल्या पुराव्यांनी एकच व्यक्ती संशयाच्या भोवऱ्यात दिसायला लागली. तोच शेजारी मुलगा. शरीरावरचे, त्याच्या घरी मिळालेले कपड्यांवरचे रक्ताचे ठसे, आता सगळं त्याच्याकडे बोट दाखवत होतं. सुरुवातीला त्याने जोरात नकार दिला, मी नाही केलं, मी नाही केलं. पण पोलिसांनी पुरावे दाखवले, रक्ताचे डाग दाखवले आणि त्याच्या चेहऱ्यावर भीती उतरू लागली. शेवटी त्याने कबुली दिली. अपमान केल्याचा बदला घ्यायचा होता. हे ऐकून गाव हादरलं. लोकांचा राग, वेदना, अविश्वास सगळं एकत्र उसळलं. या चिमुकलीचा अंत झाला. रात्र खोलवर उतरत होती. शेताच्या कडेने लावलेल्या दिव्यांची लुकलुकणारी ज्योतही शांत बसायला तयार नव्हती. गावात एकच रडण्याचा आवाज आणि एकच रागाचा गडगडाट. चिमुकलीचा निष्पाप देह पांढऱ्या कपड्यात गुंडाळलेला होता. आईचे हात वारंवार तिच्या चेहऱ्यावर ठेवून थरथरत होते, पण तिच्या तोंडातून एकही शब्द बाहेर पडत नव्हता. तिच्या डोळ्यात फक्त एकच प्रश्न, माझ्या मुलीचं असं काय चुकलं होतं? पण गावकरी शांत नव्हते. पोलिसांनी आरोपी मुलाला घेऊन जाताच जमलेली माणसं किंचाळायला लागली. तिला जमिनीत जायचं नाही जोपर्यंत हा राक्षस जिवंत जाळत नाही, जोपर्यंत ह्याला शिक्षा होत नाही तोपर्यंत अंत्यविधी नाही. जिवंत झाला, जिवंत झाला. गावातल्या मुलीवर हात टाकणाऱ्याला दफन नाही.
ज्याला जलताना पाहिल्यावरच आपण आपल्या लेकराला अग्नी देऊ. लोकांची छाती धगधगत होती, दुःखाने, भीतीने आणि क्रोधाने. चिमुकलीच्या मृतदेहाजवळ उभ्या तिच्या वडील म्हणाले, माझी मुलगी वाट पाहिल, पण तिचा आत्मा शांत होणार नाही जोपर्यंत हा जिवंत जलत नाही. त्या एका वाक्यानं वातावरण हललं. रात्रीची हवा अगदी स्थिर झाली आणि गावाने एकत्रितपणे निर्णय घेतला, अंत्यविधी थांबवणार जोपर्यंत न्यायाची ज्योत भडकत नाही. आरोपीच्या चेहऱ्यावर अजूनही भाव नव्हते, न भीती न पश्चाताप. हे पाहून गाव तर आणखीन पेटून उठलं. आणि त्या रात्री गावाच्या इतिहासात पहिल्यांदा एका चिमुकलीचा अंत्यविधी थांबवण्यात आला. कारण लोक म्हणत होते, न्यायाशिवाय मृत्यू पावणाऱ्याच्या आत्म्याला शांती नाही मिळत. आरोपी अजूनही पोलिसांच्या तावडीत जिवंत आहे, समोरच्या कोठडीत बसलेला. अजून कोर्ट, अजून कागदपत्र, अजून प्रक्रिया, पण गावकऱ्यांना हे सगळं वेल मारून नेणं वाटतंय. गावात लोकांच्या तोंडात एकच वाक्य, जोपर्यंत ह्याला जिवंत जाळत नाही तोपर्यंत चिमुकलीचा आत्मा शांत बसणार नाही. अगोदर गावातील एक मोठा माणूस आला. तो म्हणाला, मी स्वतः पुढाकार घेतो, फाशी मिळवून देतो. ते बोल बोलायला छान वाटले, पण 2-3 दिवसात काहीच हललं नाही. फक्त आश्वासन, फक्त बोलणं, फक्त कॅमेरासमोर स्टेटमेंट्स. आणि दुसरीकडे गावातील प्रत्येक घरात राग पसरलेला. चौकात सामोरे जमलेल्या लोकांनी एकच घोषणा केली, न्याय हवा, आत्ताच हवा, नाहीतर आम्ही शांत बसणार नाही. पोलीस स्टेशनच्या बाहेर गर्दी आकार घेत होती. कोणी म्हणत होतं फाशी द्या, कोणी ओरडत होतं जो अपराध केला त्याचं ठिकाणीच शिक्षा द्या. परिस्थिती एवढी ताजी होती की रागाच्या ज्वाला आणि आईच्या डोळ्यातील वेदना अजूनही हवेत तरंगत होती. आता परिस्थिती अशी आहे, घटना ताजी आहे, राग ताजा आहे, दुःख ताजं आहे आणि न्याय अजूनही दूर आहे. गावाचा आक्रोश, घरच्यांची तडफड आणि न्यायासाठी धगधगत असणारा राग हे अजूनही जिवंत आहेत. ही एक कथा नाही, तर त्या निरागस चिमुकलीचं तुटलेलं आयुष्य आहे, जिच्या हसण्याने घर उजळायचं. आज त्या घरात शांतता थरथरते. महाराष्ट्रात असे गुन्हे वाढत चालले आहेत आणि दोष कपड्यांचा नाही, माणसानं गाळलेल्या मानसिकतेचा आहे. अशी घाणेरडी वृत्ती जी एका छोट्या देवदूतालाही सोडत नाही. अजूनही तिच्या आईला असं वाटतं, माझं लेकरू येईल, मला मिठीत घेईल. पण ती मिठी आता फक्त आठवणीत शिल्लक आहे. बापाचं डोकं जगासमोर उंच राहतं, पण आतून तो डोंगरासारखा ढासळला आहे. गावात अजूनही तिच्या रडण्याचा आवाज ऐकू येतो. हवा जड झाली आहे. 4-5 दिवस झाले तरी न्यायाचं दार उघडलंच नाही. शांतता गावावर नाही तर न्यायव्यवस्थेवर पडली आहे. गावकऱ्यांचा आक्रोश आकाशात घुमतोय, आम्ही आमच्या मुलीचं दुःख विसरणार नाही. तिचा फोटो आजही लोकांच्या हातात आहे, पण गुन्हेगारीवर कोणताही ठोस कारवाई झाली नाही.
ही वेळ गप्प बसण्याची नाही, कारण गप्प राहणं म्हणजे गुन्हेगाराला आधार देणं. आज तिच्यासाठी आवाज उठवला नाही तर उद्या कोणाचंही मूल निशाणं ठरू शकतं. तुमचा एक शेअर तिच्या आईच्या डोळ्यातील न्यायाची ज्योत पुन्हा पेटवू शकतो. ही कुठली कथा नाही, ही एका चिमुकलीसोबत झालेली निर्दयी दुष्कर्म आहे. आणि हो, ही गोष्ट जास्तीत जास्त शेअर करा. तुमचा एक शेअरमुळे त्या मुलीला न्याय मिळू शकतो, कारण आपली न्यायव्यवस्था निकामी आहे. लोकांचा आक्रोश तिला जागं करू शकतो. आज तिच्यासाठी आवाज उठवला नाही तर उद्या कोणाचंही मूल निशाणं होऊ शकतं. तुमचा एक शेअर तिच्या आईच्या डोळ्यातील न्यायाची ज्योत पुन्हा पेटवू शकतो. म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तिच्या शांत आवाजाला जगापर्यंत पोहोचू द्या. तुमचं मत काय आहे खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच सत्यकथा ऐकण्यासाठी Kalgosti चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.